एकच दिवस आहे त्याच्याकडे, पण अर्जुन सुभेदार आहे तो. एका दिवसात सुद्धा इकडची दुनिया तिकडे करू शकतो, हे विसरून चालणार नाही आपल्याला. मग त्यावर साक्षी म्हणते, काय झाले, टेन्शन आले का मॅम? मग त्यावर महिपत म्हणतो, ओ देशमुख बाई, तुम्हाला टेन्शन येऊन कसं चालेल? आता कोर्टात जे काही घडलं त्यानंतर आमची आशा तुमच्यावरच लागून राहिली ना. मग तुम्ही असं तोंड पाडले तर आम्ही कोणाकडे बघायचे? मग त्यावर दामिनी म्हणते, शिकरे, प्रत्येक खेळात शेवटचा डाव हा महत्त्वाचा असतो शिकरे. आणि आता आपण केसच्या अशा टप्प्यावर आहोत जिथे जिंकण्याची आशा आहेच, पण हरण्याची भीती पण आहे. तर आता इकडे दामिनीच्या ऑफिसमधला सीन त्यांनी दाखवला आहे. दामिनीला काल कोर्टात जे अर्जुन बोललेला असतो ते सारखे सारखे आठवत असते, कारण दामिनी तिथे म्हणलेली असते साक्षीची झटापट झाली त्यामुळे फिंगरप्रिंट असू शकतात, असं सगळं दामिनीला आठवत असते. आणि त्यांनी तो कोर्टातला मागचा फ्लॅशबॅक त्यांनी दाखवलाय. तर आता इकडे साक्षी आणि महिपतचा सीनसुद्धा त्यांनी दाखवलाय. साक्षी महिपतला मांडीवर बसून रडत असते. तर आता इकडे अर्जुनला सुद्धा हेच आठवत असते आणि सायलीला सुद्धा हेच आठवत असते. तर सगळेजण विचार करत्याला सीन त्यांनी दाखवलाय. तर आता इकडे पूर्ण आजी तन्वीला म्हणते, तन्वी मला ना जरा. मग त्यावर तन्वी म्हणते, कळलं मला, तुला आता गार्डनमध्ये जाऊन फेऱ्या मारायच्या असतील, स्वतःची सगळी कामे बाजूला ठेवून तुझी सेवा कोण करणार? मीच तर करणार ना, कळलं, चल. आणि अशी म्हणून आता पूर्ण आजीला नेत असते आणि मग म्हणते, पूर्ण आजी अगं जरा पटपट चल ना. मग त्यावर पूर्ण आजी म्हणते, अगं येते ग. मग आता प्रिया पूर्ण आजीला ओढत नेत असते, तर तिच्या प्रियाच्या ड्रेसमध्ये पाय अडकतो. तोपर्यंत सायली जिन्यावरून येते आणि पूर्ण आजी म्हणून ओरडते. तोपर्यंत विमल पूर्ण आजीजवळ जाते आणि म्हणते, पूर्ण आजी सावकाश, लागलं का तुम्हाला? काय झालं पूर्ण आजी, आता पाय दुखतोय का? मग आता प्रिया मनातल्या मनात म्हणते, हिला माझ्या हाताला धरल्यावरच पडायचे होते का? आता सगळे माझ्या नावाने ओरडणार, त्यापेक्षा या विमललाच बळीचा बकरा बनवते. आणि मग त्यावर प्रिया म्हणते, काय आहे विमलताई, लक्ष देता येत नाही तुला, तुझ्यामुळे जर पूर्ण आजी पडली असती तर. मग त्यावर विमल म्हणते, अहो तन्वीताई काही पण काय बोलताय, मी तर बाजूने गेली, माझा तर हात पण नाही लागला. मग त्यावर तन्वी म्हणते, उत्तर देतेस, उलट उत्तर देतेस तुम्हाला, तुला काय ग, तुला काय फरकच पडला नसता, पूर्ण आजीचे एखादे हाडबीड मोडले असते तर तुला बरंच वाटलं असतं. मग पूर्ण आजी म्हणते, अगं तन्वी. मग त्यावर तन्वी म्हणते, पूर्ण आजी तू थांब, तू ना तिची बाजू घेऊ नकोस, तुम्ही सगळ्यांनी हिला डोक्यावर चढवून ठेवले ना, म्हणून ही अशी वागते, तसं वागते, मोलकरणीला मोलकरणीसारखंच वागवावं. मग त्यावर सायली म्हणते, प्रिया थांब, एक शब्दही बोलू नकोस. हा प्रिया, माझं चांगलं लक्ष होतं पूर्ण आजीकडे, तुझं अजिबात लक्ष नव्हतं, त्या चालताना तुझ्या ओढणीत अडकून पडणार होत्या. मग त्यावर पूर्ण आजी म्हणते, ते तर मी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तन्वीच्या तोंडाचा पट्टा एकदा सुरू झाला की मला बोलूनच देत नव्हती अजिबात. मग आता प्रिया म्हणते, पूर्ण आजी अगं तू हिचं तर ऐकूच नकोस गं, तिला काय सगळ्या नोकरांना पुळका येतच असतो. मग आता पूर्ण आजी म्हणते, अगं पण मला स्वतःचे डोळे आणि स्वतःची अक्कल आहे का नाही? मग आता प्रतापराव आणि कल्पनाताई येतात आणि विचारतात काय झालं? मग त्यावर पूर्ण आजी म्हणते, अरे ही मला बागेत घेऊन जात होती तर हिचे सगळे लक्ष फोनकडे आणि मग मी हिचा ड्रेसमध्ये अडकून पडत होती तर ही मला सावरण्याच्या ऐवजी हिने माझा हातच सोडून दिला. मग कल्पनाताई म्हणतात, काय ग प्रिया? मग प्रिया म्हणते, पूर्ण आजी अगं तू माझ्यामुळे नाही तर विमलमुळे पडली असतीस आणि तुम्ही माझ्यावर किती अविश्वास दाखवला ना तरी हेच खरं आहे. मग त्यावर चैतन्य म्हणतो, म्हणजे तन्वीने स्वतः पूर्ण आजीला पाडलं आणि विमलवर ढकलले. मग पूर्ण आजी म्हणते हो. मग त्यावर विमल म्हणते, पण मी शपथ घेऊन सांगते मी पूर्ण आजींना नाही पाडलं. मग प्रतापराव म्हणतात, विमल तू नको काळजी करू, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, पण पूर्ण आई या मुलीचं वागणं दिवसेंदिवस वेगळं होत चाललंय. मग कल्पनाताई म्हणतात, पण नशीब पूर्ण आईला काही झालं नाही. पूर्ण आई चला मी तुम्हाला घेऊन जाते तुमच्या खोलीत, चला सावकाश चला. तर आता सायली म्हणते, मी प्रियाला एवढं आतून बाहेरून चांगलं ओळखते ना तरी तिच्या वागण्याचे मला आश्चर्यच वाटत असतं. ती कशी स्वतःची चूक कबूल करणार नाही आणि एक नंबरची स्वार्थी मुलगी आहे. एखादं प्रकरण आपल्या अंगाशी येतंय असं वाटलं ना की ती दुसऱ्या कोणाला तरी तोंडी देऊन मोकळी होणार ती. मग आता त्यावर अर्जुन म्हणतो, बघितले ना मी आता तिला सगळे ओरडणार, तिला शिव्या शिक्षा देणार, शिक्षा मिळणार या भीतीने तिने सगळे काम विमलवर ढकलले आणि स्वतःला सेव्ह करून. मग आता चैतन्य म्हणतो, कमाल आहे या मुलीची. मग आता अर्जुन म्हणतो, चैतन्य एक काम कर, आत्ताच्या आत्ता मला खुनाच्या दिवसाचे सगळ्या वस्तूंवरचे फिंगरप्रिंट्स आणून दे आणि हो सरंजामीशी बोलून घे एकदा, तुला मी लोकेशन पाठवतो त्या लोकेशनवर ते रिपोर्ट आणून दे मला, आता एका महत्त्वाच्या कामासाठी जायचे आहे. मग चैतन्य म्हणतो ओके. तर हा भाग इथे संपला आहे. पुढील भागात आपण पाहणार आहोत की मीडियावाले म्हणत असतात संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या वात्सल्य आश्रम मर्डर केसचं आजचं शेवटचं हेअरिंग आहे. मधुकर पाटलांना शिक्षा होईल का आणि जर मधुकर पाटील निर्दोष असतील तर खरा गुन्हे सापडणार का? मग आता साक्षी म्हणते, मी याआधी कोर्टात म्हणाले होते मी त्या रात्री आश्रमात गेले नव्हते, माझ्या फोनचे लोकेशन आश्रमात का दाखवते मला माहिती नाही. मग त्यावर आता अर्जुन म्हणतो, मला सांगा साक्षी शिखरे, 13 जानेवारी 2023च्या रात्री जेव्हा आश्रमात कोणीही नव्हतं तेव्हा तुम्ही आश्रमात का गेला होता? तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग या मालिकेतला तुम्हाला जास्तीत जास्त कोणता एपिसोड आवडला त्याला रेड हार्ट अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि आपण उद्या आपल्या चॅनलवर कोणता एपिसोड टाकायचा हे कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जो व्हिडिओ टाकायचा बघायचा आहे तो कमेंट करा. आपण उद्या ठरलं तर मग टाकूया. घरोघरी मातीच्या चुली टाकूया का लग्नानंतर होईलच प्रेम टाकूया का आणखीन एखादा नवा टाकूया, हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी उद्या आपल्या चॅनलवर तोच व्हिडिओ अपलोड करेन. धन्यवाद.